हा 350 रुपयाला.
350 रेंजमध्ये आहे, पण हे 200ला देणार लास्ट.
अच्छा, 200 रुपये.
हां, सांगायचं रेट आहे, पण ते तुम्हाला लास्ट 200 रुपयाला देईन.
सो आपण येस, ज्यूटच्या कापडमध्ये हे कितीला आहे?
हां, ज्यूटच्या कापडमध्ये सांगायचं 450 रुपये, पण फायनल रेट होणार आहे तुम्हाला 300 रुपयाला देईन तुम्हाला. हे हां, हे ज्यूटचे कापड आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाही होणार त्याच्यामध्ये.
वाव, आणि आहे किती छान, मस्त आहे आणि अजिबात उन्हाचा त्रास नाही होत. तर याच्यामध्ये तुमच्याकडे कोणते कोणते कलर आहे? याच्यामध्ये ज्यूटमध्ये कोणते कोणते आहेत?
त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर येणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये एक रेड कलर येणार आहे, त्याच्यातला ग्रे कलर येणार आहे.
हा,
हे बघा, असं सेम पॅटर्नमध्ये ग्रे आहे.
ओके,
कलर डिझाईन भरपूरच भेटून जाणार, डिझाईन पण भरपूर भेटणार आहे, एक डिझाईनच नाही.
ह्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना, तर तुम्हाला या ज्यूटमध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स मिळणार आहेत.
हां, विंडोचं पण भेटणार त्याच्यामध्ये मॅचिंग, डोरचं पण मॅचिंग भेटून जाणार.
ओके, डोअर पण मिळणार. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, दादर हे शॉपिंगचं माहेरघर आहे हे मी दरवेळी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते आणि तुम्ही दादरच्या व्हिडिओंवर जे भरभरून प्रेम देतात ना, म्हणून आज मी म्हटलं की दादरमधलं एक असं दुकान दाखवते जे तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर पडद्यांचं कलेक्शन जे स्वस्त मस्त दरात मिळतं आणि सुंदर क्वालिटीचं मिळतं. तर हे कुठे मिळतं तर हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी तुम्हाला दादर वेस्टला यायचं आहे, केळकर रोडला तुम्हाला यायचं आहे. आता मी ज्या रोडवर उभी आहे तो केळकर रोड आहे आणि तुम्ही बघू शकता की माझ्या लेफ्ट हँड साईडला देव्हारे हे मेडिकल आहे, देव्हारे लेफ्ट हँड साईडला देव्हारे मेडिकल आहे आणि अगदी या फुटपाथच्या बाहेरच्या साईडला म्हणजे राईट हँड साईडला बरोबर हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या हनुमान मंदिराच्या बाहेर समोरच्या साईडला ना एक वडाचं मोठं झाड आहे आणि वडाच्या झाडाच्या खालीच हे एक छोटंसं स्टॉल आहे आणि या स्टॉलवर आरती वहिनी बसतात ज्या तुम्हाला सुंदर पडदे विकतात. सो आपण त्यांच्याकडे बघूयात कोणते कोणते पडदे आहेत, त्यांचं कलेक्शन बघूयात. चला तर आरती वहिनी, खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये आणि खूप सुंदर असं पडद्याचं कलेक्शन आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये, क्वालिटी ही खूप छान आहे. सो मला सांगा काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटीचे पडदे तुमच्याकडे मिळतात?
असं हा दरवाजाचं आहे 350 सांगायचं आहे, पण फायनल रेट आहे 200 रुपयाला देईन.
हा, द्यायची किंमत सांगा मला.
याच्यामध्ये एक सिंगल पीस दरवाजाचा आणि खिडकीचं घेणार ना तर सेम पीस सेम कलरमध्ये भेटेल तुम्हाला.
जोडी, सिंगल पीस, ओके, दरवाजा, ओके. याची काय प्राइस आपण बघू शकतो. हा दरवाजाचा पडदा आहे.
हा दरवाजाचा 7 बाय 4ची साईज येणार आहे. हे बघा, 7 फूट लांबी असतं, 4 फूट रुंदी असते त्याची.
वाव, 7, बघू शकतो की केवढा केवढा मोठा आहे
7 बाय 4ची साईज असतं.
आणि क्वालिटी बघा ना तुम्ही किती मस्त जाडजूड कपडा आहे आणि खूप सुंदर असा कपडा आहे, जाडजूड कपडा आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये एक तुम्हाला 200 ला मिळणार आहे.
आईस क्रश कापड आहे, 200 रुपयाला भेटेल तुम्हाला.
वा, आणि ह्यामध्ये कलर ऑप्शन किती किती आहेत?
कलर भरपूर आहे त्याचे, 12 कलर येणार त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये आपण बघू शकतो की किती कलर आहेत.
सेम कलरमध्ये तुम्हाला विंडो डोर दोन्ही भेटेल तुम्हाला.
वाव, हे सगळे दरवाजाचे आहेत का?
हा सगळं खिडकीच आहे, हा सगळा दरवाजाचा रेंज आहे.
ओके, हे दरवाजाचं आणि या सेम पडद्यामध्ये आपल्याला हे सगळे कलर मिळणार आहेत.
हा
पिंक कलर आहे, याच्यामध्ये ब्राऊन कलर आहे. तुम्हाला जर ग्रीन शेड मध्ये हवे असेल तर ग्रीन शेड मध्ये, याचबरोबर तुम्हाला अजून ग्रे कलर मध्ये आहे. हे बघा, हे ग्रे शेड आहे, पिंक शेड आहे, ब्ल्यू शेड आहे. हे काय आहे, वेगळे डिझाईन आहे का?
हा, त्याच्यामध्ये वेगळ्या डिझाईन मध्ये हा येणार आहे एक.
तुम्ही मला वेगळ्या डिझाईन सुद्धा, हा
बघा, हा पण एक डिझाईन येणार आहे.
हा डिझाईन आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर मिळणार आहेत.
हा आता नवीन आलाय.
डिझाईन ऑप्शन.
हा नवीन आलाय त्याच्यामध्ये.
वाव, हा किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ते सेमच रेट आहे.
200,
हा, ते दरवाजाचं आहे ना तुम्हाला 450 रुपयाचा पीस आहे, पण ते फायनल ते तुम्हाला 250ला देणार ती.
250 रुपयाला फायनल एक पीस.
250 रुपयाला एक देणार. हा एक.
हा, वाव, आपण बघू शकतो की किती छान जाडसर कपडा आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाहीये आणि हा त्यामुळे तुम्ही घरात सहज वापरू शकता घरात.
त्याच्यामध्ये विंडो पण भेटेल तुम्हाला मॅचिंग. नाही, बिलकुल नाही. असं प्लेनमध्ये पण तसं पॅटर्नमध्ये सेम क्वालिटीमध्ये असतं.
आणि ही काय वेगळी पॅटर्न आहे का?
सेम पॅटर्नमध्ये 350 रेंजमध्येच आहे.
हा 350 रुपयाला.
350 रेंजमध्येच आहे, पण हे 200ला देणार लास्ट.
अच्छा, 200 रुपये.
हां, मग तेच सांगायचं रेट आहे, पण ते तुम्हाला लास्ट 200 रुपयाला देईन.
तुम्ही मला फायनल प्राइस सांगा. ओके, हा, सो आपण येस, किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
आणि त्याच्यापेक्षा तुम्हाला भारी पाहिजे जर तर असं भेटेल तुम्हाला हे ज्यूटच्या कापडमध्ये.
हे ज्यूटच्या कापडमध्ये हे कितीला आहे?
हां, ज्यूटच्या कापडमध्ये सांगायचं 450 रुपये, पण फायनल रेट होणार आहे तुम्हाला 300 रुपयाला देईन तुम्हाला. हे हां, हे ज्यूटचे कापड आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाही होणार त्याच्यामध्ये.
वाव, आणि आहे किती छान, मस्त आहे आणि अजिबात उन्हाचा त्रास नाही होत. तर याच्यामध्ये तुमच्याकडे कोणते कोणते कलर आहे? याच्यामध्ये ज्यूटमध्ये कोणते कोणते आहेत?
त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर येणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये एक रेड कलर येणार आहे, त्याच्यातला ग्रे कलर येणार आहे.
हा,
हे बघा, असं सेम पॅटर्नमध्ये ग्रे आहे.
ओके,
कलर डिझाईन भरपूरच भेटून जाणार, डिझाईन पण भरपूर भेटणार आहे, एक डिझाईनच नाही.
ह्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना, तर तुम्हाला या ज्यूटमध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स मिळणार आहेत.
हा हा, विंडोचं पण भेटणार त्याच्यामध्ये मॅचिंग, डोरचं पण मॅचिंग भेटून जाणार.
ओके, डोअर पण मिळणार.
हा
मला आता विंडोचे थोडे curtains दाखवता का तुमच्याकडचे?
हा, विंडोचं आहेत ना त्याच्यामध्ये. विंडोचं बघा असं पॅटर्न येणार.
सो आपण स्टार्टिंग प्राइस रेंज बघूया.
हा
200 वाले हे कितीला आहे? 200.
हा हा तुम्हाला 250ला येणार लास्ट.
हा 250 ला येणार. हो, मी तुम्हाला असं बघून मुद्दामून सांगते कारण की मी बघते की ट्रान्सपरंट आहे का, अजिबात उन्हाचा त्रास होत नाहीये असं पकडल्यावर.
विंडोचं आहे.
सो नक्की तुम्ही हा घेऊ शकता कारण की ट्रान्सपरंट बिलकुल नाहीये. छान जाडसर असा कपडा आहे आणि मस्त कपडा आहे. आता तुम्ही जर इथे पडदे घ्यायचा विचार करत असाल तर नक्की तुम्ही इथे येऊ शकता. याचबरोबर आपण बघू शकतो की याच्यामध्ये काय काय डिझाईन्स आहेत, काय काय कलर्स आहेत.
त्याच्यातलं भरपूर डिझाईन आहे, वर समोर लागले ते पण आहे सगळं.
हा, हे सगळे
हा सगळं त्याच्यामध्ये विंडो डोर दोन्ही मॅचिंग भेटेल.
विंडोचे किती तुमच्याकडे व्हरायटी आहे?
त्या पॅटर्नमध्ये पण आहे, ह्या पॅटर्नमध्ये पण येणार आहे.
हे सगळे विंडोचे आहेत का?
हो, सगळं विंडोचं.
हे आपण बघू शकतो की हे सगळे ते ज्यूटचे पण आहेत. त्या ज्यूटच्या त्याची काय प्राइस आहे?
हा 250ला येणार तुम्हाला.
हा, ओके, 250 ला येणार का?
हा,
ओके. आणि हा पर्पल दाखवता का ताई मला?
ते ब्लॅकआउट कापडमध्ये येणार आहे, त्याच्यामध्ये थोडं पण ट्रान्सपरंट नाही होणार, म्हणजे ऊन थोडं पण आरपार नाही होणार आहे.
म्हणजे नाही होणार का? वाव, आपण बघू शकतो की हा ह्याची काय प्राइस आहे?
हा, ते पण तेच रेटनी आहे, 250.
किती? 200, 250.
हां, पण त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर येणार त्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये कलर किती आहेत ह्या ब्लॅकआउट पडद्यामध्ये दाखवू शकता?
हां, एक
4 कलर कोणते आहेत? सो तुम्हाला ब्लॅकआउट पडदे जर हवे असतील, जे तुम्हाला पूर्ण कंप्लीट तुमच्या घरात अजिबात ऊन येणार नाहीये, तुम्हाला छान शांत झोप लागू शकते, जेणेकरून घरात बिलकुल ऊन नाही येणार.
हे बघा असं भेटेल, हा कलर भेटेल. तर 2 ते
जर तुम्हाला असे पडदे आवडत असतील, अंधार जर तुम्हाला घरात हवा असेल तर तुम्ही हे पडद्यांचा यूज नक्की करू शकता. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन ग्रीन, पर्पल आणि रेड असे आहेत. आणि याचबरोबर अजून एक बाजूला एक जो आहे तो पण खूप सुंदर पडदा आहे. याची काय प्राइस आहे?
सेमच रेट आहे, त्या लाईननी सगळं सेम लावलं.
ओके, काय प्राइस म्हणाला? 250.
250, 250.
याच्यामध्ये काय डिझाईन्स आहेत, कलर काय आहेत दाखवता?
हा सगळं पॅटर्न भेटेल. ते सगळं लावले ना त्याच्यामध्ये विंडो डोर दोन्ही भेटेल. आणि याच्यामध्ये पण आता ते कमी वाले आहे. हा तुम्हाला 350ला जोडी आहे त्याची.
हे कितीला आहे? कुठची?
हा समोर लागले ना विंडोचं, हा विंडोचं सगळं, हा विंडोचं
हे सगळे विंडोचे आहेत आणि हे तुम्हाला सगळे 350 ला. आणि पर्पल बघू शकतो, तो जांभळा, तो जांभळा, जांभळा, जांभळा.
प्लेन मध्ये, प्लेन
हा हा, याची काय प्राइस आहे?
ते सेमच आहे.
जोडी आहे का?
हो, जोडी भेटेल तुम्हाला.
350. पण हा पण ब्लॅकआउट आहे का?
नाही नाही, ते थोडं ट्रान्सपरंट होणार, ब्लॅकआउट मध्ये तेच.
ट्रान्सपरंट आहे थोडासा कपडा, त्याच्यामुळे ब्लॅकआउट मध्ये जो आपण बघितला तर तो नाहीये, थोडासा ट्रान्सपरंट आहे.
हा
याचबरोबर हे ते गोल्डन खूप सुंदर दिसतात. ह्याची काय प्राइस आहे?
तेच रेटनी भेटणार तुम्हाला 350ला जोडी.
350 ला जोडी.
सांगायचं जास्त आहे पण ते तेवढे नाही येणार तुम्हाला जोडी.
350 ला जोडी. अजून काय वेगळं तुमच्याकडे? छान असे वेगळे पडदे काय आहेत? असं काही जाळीदार वेगळे पडदे आहेत का?
जाळीवाला पडदे आहे त्याच्यामध्ये पण भेटणार आहे, पण त्याच्यामध्ये आताच जरी माल नाही.
याच्यामध्ये 7-8 कलर येतात मंडळी. आणि हे तुम्हाला थोडेसे फॅन्सी लुक देणारे असतात. सो तुम्हाला थोडं काही फॅन्सी हवं असेल तर तुम्हाला असे पडदे मिळतात, जे हे तुम्ही ब्लॅक सोबत कॉम्बिनेशन करू शकता, ब्लॅक पडद्यांसोबत. सो खूप सुंदर दिसतं. असं काहीतरी कंबाईन करून जाड आणि मध्ये जाळीदार पडदा असं ठेवून तुम्ही कॉम्बिनेशन केलं ना तर ते विंडोवर खूप सुंदर दिसतं. तर याची काय प्राइस म्हणाला?
हा हा तुम्हाला 250ला, 200ला देणार लास्ट, एक single piece.
जोडी, Single piece.
450, 400ला देणार तुम्हाला.
अजून काय वेगळं आहे?
त्याच्यामध्ये ते प्लेन मध्ये येणार आहे, तेच तेच पॅटर्न मध्ये
आता प्लेन मध्ये आपण बघू शकतो. आपण प्लेन मध्ये पण थोडं बघूया. सो आपण प्लेन, ओके, वाव, हे सगळे कलर आहेत का त्याचे?
असं प्लेन मधलं. हो, सगळा कलर आहे.
कलर जरा दाखवा इथे काढून. हे सगळे कलर आहेत, खूप सुंदर कलर आहेत. थोडंसं असं काही प्रिंटेड हवं असेल, पाना फुलांची डिझाईन जर तुम्हाला पडदे आवडत असतील तर असे सुद्धा आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ते तेच रेटनी आहे तुम्हाला 400 रुपये जोडी प्रमाणे. हा सांगाय वेगळं आहे पण तुम्हाला ते रेट येणार आहे.
400 रुपये. ओके. आणि वा, हे सगळे तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नचे मिळणार आहेत पडदे.
कलर पण भेटून जाणार आहे.
खूप कलरची व्हरायटी आणि ऑप्शन खूप त्यांच्याकडे जास्त आहे. आणि मुळात ना तुमच्याकडचा कपडा मला प्रचंड आवडलेला आहे, म्हणून मी म्हटलं की हे सगळं दाखवलं पाहिजे. आता आपण ह्या कपड्यामध्ये बघितलं ना तर हा असं, आणि मुळात ना थोडे जर तुम्हाला घरात ऊन कमी येण्यासाठी पडदे हवे असतील तर तुम्ही डार्क कपड्याचा वापर करू शकता, जसं की जांभळा, हिरवा, लाल ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही पडदे वापर करू शकता, जेणेकरून तुमच्या घरात ऊन कमी येईल. सो तुम्ही अशा पडद्यांचा वापर करू शकता. याची काय प्राइस म्हणालात?
ते हे 400ला जोडी.
400 रुपयाला जोडी.
जोडी.
वाव, पण खूप सुंदर आहे हा पडदा आणि मला आवडलेला आहे प्रचंड. सुंदर पडदे आहेत, मला खरंच खूप आवडलेले आहेत आणि यांच्याकडचं कलेक्शन खूप सुंदर आहे, कमाल आहे. पण मंडळी, आज मी जे तुम्हाला कलेक्शन दाखवलेले आहे तो आमचा, तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या डोक्यात काही विषय असतील, जसं तुम्हाला कोणत्या विषयांवर आमचे शॉपिंगचे व्हिडिओ बघायला आवडतील, हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या विषयावर तुम्हाला आमच्या लोकमत सखीकडनं व्हिडिओ बघायला आवडतील, तुमच्याकडे जर विषय असतील वेगळे तर ते नक्की आम्हाला सुचवा, आम्ही नक्की त्याच्यावर व्हिडिओ करू. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.